चला आता आपण बाजारला जाऊया. इथून निघत निघत जाऊया. माऊ दिसते का बघूया. माऊ काय नाही दिसत इथं. इकडं तर दिसते का बघूया. इथून जायची भीती वाटते हो लाईटचं. तिथून जागा मस्त आहे खरं. जातो इथून बघूया. शॉर्टकटने जातो, शॉर्टकट. अरे चिक्कूल आहे, चिक्कूल चिक्कूल आहे. चला जाऊया शॉर्टकटनं. काय होते कवा जाऊ फिरून तिकडून. मावडी काय नाही बसली. लिंबू आहेत का? लिंबू लागलेत काय? नाहीत बाई. जाऊया आपण बाजारला, बघू जाता आता कोण कोण गाठ पडतं या, कोणाची भेट होती या. छत्री घेतलेली नाही, पाऊस नाही आला म्हणजे बरं. नाही येणार पाऊस खरं. आता इथून आपण शॉर्टकटने इथने चला इथून निघालो. त्यासनी काय कुणाला बोलवायला नको, बाया लगेच म्हणणार तंबाखू आणा. त्यामुळे गुपचूपच जायचं बाजारला. पावसानं फक्त साथ दिली पाहिजे, दुसरं काय नाही. परत येईपर्यंत छत्री काय घेतलेली नाही. छत्री घ्यायची, पिशवी घ्यायची का बाजार घ्यायचा, लय वैताग येतो नुसता. एवढं खात गं बाई झालं या गारे खात. काय काय कुणाच्या परड्यात काय वाळकं पिळकं काय दिसेना ते, काय करायचं. माझी गेलेली माऊ सारखी बघतोय मग मी, कुठं गेली काय गेली काय सापडत नाही. नाही दिसत बाबा इथं पण. नाही दिसत काय. गेली खरं, कुठं गेली काय माहिती बाया. तिची आठवण येते मला सारखी गुळगुळ्या तोंडाची. काय आहे का बरं त्याला? मग काय खातोय का? काय कराय, हालचाल करत नाही काहीच. बायको येते का बघायला? आलती का? जात जा बाय बघून म्हणावं. मग आता काय करायचं, बरं नाही त्याला. सिलेंडरची गाडी, सिलेंडरची गाडी गेली. तर मांजर घेते शोध लावा म्हणतो या, खरं लाग ना. काय ग, कुणी निघालीस? कुणी जेवलीस? जेवली का? बाजारला चल की बाजारला.
कुठे गेले का? होई काय बुवा दिसत
काय करायचं? ह्याची गाडी आज घरातच. काय करायचं?
इथं आहे म्हणून घर सांगितलं आणि वरचं कुठे गेलं तर हलकडे बोलू. आम्ही सांगितलं इथं बुईत आहे घर. गेलं आकुड आहे म्हणून विचारलं म्हणलं इथं आहे.
चला की बाजारला.
बाजारला निघालो.
गेल्या येताय सा?
हे काय करतोय?
गेल्या आठवडे आलता, आता नाही वय आज.
नाही आज माणसांचे का पैसे देऊन टाकले कुठले येत नाही.
हा
माणसं लोकांना केलेले आपण बाजार करायला गेलो म्हणून कुठे नाही.
आता वैरण कुठं गावते का? वैरण सापडते का कुठं? उसातच नाही. रोप झाले का लावूनचन? रोप पण नाही ते यावर्षी जास्त अशा. लगेच लोकांच्या झाल्या लावूनचन. खाली काय एक फुल दिसत नाही हा नाही, कळ्या कळ्या दिसते आता. बाया काय वाकून काढतात बाई, घाण काय कसली घाण काढतात काय माहिती. मस्तच भात आले हा खरं, भारी दिसते. काय काय उगून आलं या उन्हाच्या परड्यात एक वाळकीचं आळ नाही. जावं मला वाळूक तर गावत लवकर गेलं की. केसामध्ये गजरा, गजरा. भारी भारी मस्तच. गाडी असली तर बरं. थोडा असेल एस टीचं काय टाइम गेला असणार आहे निघून आता. रस्त्याला कोण नाही बाय, कुठे गेले ते लोक? हम अकेले है. अरे गाडी आहे काय? गाडी आहे काय?
गाडी बहुतेक हाय वाटतंय, आता आली गाडी.
हा आले आले आले. माणसं तरी आली ती बाबा. आली होय गाडी.
गाडी हाय हाय.
केवढ्याच पाटी घेतलीस ग?
पाठी ती तेलाची बाटलीवर मिळलेली.
होय. केले तुम.
मी चाललोय बाजारला. होय, कोणी शाळा सुटली अंगणवाडी? काय ग त्या पोराला खाया घालतात का ना अंगणवाडीत? काय लय बारीक आहे. होय, ते लय बारीक दिसायला लागलंय. काय ते देतात की सुकडी बिकडी काय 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 असतंय की. ट्रॅव्हल्स गेले असतील. अजय कुमार नाही नाही अजून नाही, साडेतीन वाजता. Ajay Kumar travels, G D travels इथून जाते आता परळी नाही मधून. हाय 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 अजून आहे बघा. ठीक आहे.
अं, हे, अं, हे पडलं का नाही? अं, नव्ह. अरे,
काय बाया पावसाचा वैताग आलाय खरंच की.
तेव्हा आणि वर ठेवायला गेलो. मी म्हणलो मांजर आलं. मांजर आलं काय काय केलं कुणा
गाडी आहे काय? गाडी आहे म्हातारे आहेस का बरे?
कुठं आहेस का तू?
हाय तर काय, कुठं जातोय?
इथंच आहेस होय?
होय, तुम्ही आहे का बरं?
दोनदा ग बाय, दोनदा आलो तर ती माझी गाठ दिसलीच नाहीस मला.
दिसला नाही सा लय दिवस. आता तू आतापर्यंत दिसलेला नाहीस मला, आत्ताच दिसतेस म्हणून हाक मारली नव का?
जातेच कोणी का
जातो मलकावरला.
आता?
होय, येणार निवांत संध्याकाळी यायची, काय गडबड नाही. बाजार भराय काय होतंय. चला गाडी तरी आहे आता मस्तपैकी व्हिडिओ बंद करणार. ही बघा मुंबईला गाडी जाते, अजय कुमार ट्रॅव्हल्स. हाय हाय कोणाची तरी गाडी आहे असणार की आता साडीच वाजलेत काय ते एवढं. चलो बंद करू का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. पोरींच्या शाळा सुटलेल्या आहेत जेवायला.